मुख्यमंत्री हा भाजपाचाच होणार, राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी ही माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री पदाबाबतचा अंतिम निर्णय दिल्लीतून होणार, शिवसेना नेते DeepakKesarkar यांनी यावर हे वक्तव्य केलं.
कंक्लूजन तो हो ही गए ना, बीजेपी का चीफ मिनिस्टर होने का तय उसी दिन हो गया था जब एकनाथ जी शिंदे जी और अजीत दादा, स्वयं मैं, प्रफुल्ल भाई और अमित भाई के साथ हमारी जब मीटिंग हो गई थी तब सारा तय हो गया है.
ज्यावेळेला आघाडीची राज्य असतात त्यावेळेला अशा चर्चा होतात आणि त्या चर्चेमुळे काहीतरी राहिलं आहे किंवा त्या पदासाठी एकनाथ शिंदेजी नाराज आहेत असं म्हणणं हे 100% चुकीचं आहे. मी काल त्यांच्यावर जवळजवळ अर्धा तास होतो. अशा तऱ्हेचं कुठलंही त्यांच्या मनामध्ये नाही. त्यांच्यामध्ये एकच आहे की ह्या सगळ्या स्कीम चांगल्या चालल्या पाहिजेत, महाराष्ट्रातल्या महिलांना न्याय मिळाला पाहिजे, महाराष्ट्राची प्रगती झाली पाहिजे आणि त्याच्यासाठी त्यांचं जे काही योगदान आहे ते योगदान ते देणार आहेत.